सांगा की आतापर्यंत एक साधारण मागच्या याच्यामध्ये एक ओम भट स्वा असा एक व्हिडिओ आपण भरत गोगावलेंचा बघायला बघितला. आता आपण काही व्हिडिओ बघतो त्याच्यामध्ये महेंद्र दळवी आहेत. मग महेंद्र थोरवेंचा व्हिडिओ का आपल्याला बघायला मिळत नाही? याच्यावरून साधी गोष्ट आहे. आणि महेंद्र थोरवे खाजगीत बोलताना कित्येक लोकांशी, माझे मित्र आहेत जे महेंद्र थोरवेचे मित्र आहेत, त्यांच्याशी महेंद्र थोरवे सांगतात की पुढचा मंत्री मीच आहे. त्यामुळे त्यांना मंत्री व्हायची घाई झाली आहे आणि ते मंत्री व्हायच्या घाईच्या दृष्टिकोनातून हे सगळे व्हिडिओ महेंद्र थोरवेनेच मॅनेज करून पद्धतशीरप्रमाणे पेरणी केलेली आहे आणि ती पेरणी लोकांना समजू नये त्यांनी केल्याचं, त्याचा दोष त्या ठिकाणी त्याच्यावर येऊ नये म्हणून त्यांनी तटकरे साहेबांचं नाव घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. गोगावले आज राज्याचे कॅबिनेट मंत्री आहेत आणि गोगावले हे त्यांना निश्चित पद्धतीने सिनियर आहेत, परंतु गोगावलेंना जे मंत्रिमंडळामध्ये जे स्थान दिलंय ते काहीतरी अडीच अडीच वर्षाचा असं त्यांच्या संघटनेचा निर्णय आहे. तो काय एवढा त्या लेवलचा आपल्याला माहिती, पण अडीच अडीच वर्षानंतर ते कोणाला तरी दुसऱ्याला देणार आहे. मग ती दुसरी संधी महेंद्र दळवींना मिळू शकते आणि ती महेंद्र दळवींना मिळू नये ह्या भावनेतनं हे सगळे व्हिडिओ महेंद्र थोरवेच व्हायरल करतो आणि तटकरे साहेबांचं नाव घेतो असं माझं म्हणणं. म्हणून घडल्या घडल्या तटकरे साहेबांचं नाव घेतात ना ते, ते तुम्हाला असं बरोबर फिरून टाकतात ना, ती चर्चाच होऊ नये. माझं एकच स्पष्ट म्हणणं आहे की शिवसेनेच्या शिवसेनेचे जे आमदार आहेत त्या आमदारांच्या व्हिडिओ कॉल राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला येणारच नाही. त्यांचे व्हिडिओ कॉल असतील किंवा त्यांच्या घरापर्यंत जाणार हा शिवसेने शिंदेच्याच शिवसेनेचा कार्यकर्ता असू शकतो. तेच व्हिडिओ बनवणार, तेच त्या ठिकाणी व्हायरल करणार आणि दोष तटकरे साहेबांना देणार. हे का ते करतायत? मी तर म्हणतो ते व्हिडिओ त्यांच्याच लोकांनी बनवलेत आणि त्यांच्याच लोकांनी त्यांच्या लोकांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केलाय. कदाचित हे सगळे व्हिडिओ महेंद्र थोरवेंनी त्या दानवे साहेबांना दिले की काय, कारण दानवे साहेबांनी महेंद्र हे एकत्र पक्षामध्ये होतेच की. दोन वर्ष झाली शिवसेनेची शिवसेना सोडून महेंद्र थोरवेंनी, हे पूर्वी एकत्रच शिवसेनेचे कार्यकर्ते. माझ्या मते तटकरे साहेबांच्या पेक्षा दानवे साहेबांचे आणि महेंद्र थोरवेंचे संबंध खूप चांगले असू शकतात, कारण ते एका पक्षात त्यांनी अनेक वर्ष काम केलेलं आहे. त्यामुळे ते फक्त झाकण्यासाठी झटकन एखादी गोष्ट घडली की तटकरे साहेबांचं लक्ष, तटकरे साहेबांचं नाव घ्यायचं, मीडियामध्ये ते नाव, त्याचा नावाचा उल्लेख करायचा आणि घडलेली जी सत्य घटना आहे तिच्यावर पाणी ढकलायचं. हुशार आहेत ते सगळे मंडळी या बाबतीमध्ये.